नमस्कार मित्रांनो, SahyAdri With MahenDraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत ज्या काही गोष्टी पंधरा ऑगस्टच्या आधी घडल्या आणि प्रामुख्याने महाराष्ट्रात ज्या घडतायत त्या बघून निश्चितच म्हणजे काहीतरी कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे असंच वाटतंय. प्रामुख्याने आपण दोन गोष्टींबद्दल बोलणार आहोत. जी अहिल्यानगर जिल्ह्यातील राशीन या गावापासून ज्याची ज्योत पेटली ती एक गोष्ट, आणि काही नगरपालिकेंनी जे पंधरा ऑगस्ट ज्या आपल्या नॅशनल हे आहेत त्याच्याविषयी त्या दिवशी जे मांसाहार बंदीसाठी मांसाहार शॉप चालू नये यासाठी ज्या आदेश काढले त्यावरती जे घडलं, ज्यावरती ज्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षमधनं ज्या प्रतिक्रिया आल्या आणि त्यामध्ये महाराष्ट्र कुठे जातोय यासंबंधी ज्या काही गोष्टी आता म्हणजे महाराष्ट्राच्या पुढच्या राजकीय गोष्टी कुठल्या गोष्टींवरती अवलंबून राहणार आहे याचंच काहीसा प्रत्यय येण्यास सुरुवात झालेली आहे की काय, या गोष्टींवर आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम आपण जे बोलतोय ते पंधरा ऑगस्ट साली पंधरा ऑगस्ट या दिवशी म्हणजे आजच असं म्हणजे पाच नगर महानगरपालिकेने असं सांगितलं की मांसाहार विक्री ही करता येणार नाही, त्यामुळे मांसाहार करताही येणं अवघड आहे. त्यावरती जेव्हा मीडियामध्ये या गोष्टी पुढे आल्या, महानगरपालिकेने आदेश काढला होता, जी आर काढला होता आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही प्रतिक्रिया आली. त्यांनीही सांगितलं की हा जी आर हा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली हा कायदा आलेला आहे आणि तेव्हापासून दर पंधरा ऑगस्टला इव्हन हा उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं तेव्हाही या गोष्टी हे आदेश महानगरपालिका काढत होत्या आणि त्याबद्दल सरकारला कोणाला काय खावं आणि काय नाही खाऊ यामध्ये काहीही रुची नाहीये. सरकारपुढे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न आम्ही सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. हे सर्व झाल्यानंतर आज पंधरा ऑगस्टला इम्तियाज जलील औरंगाबादला एम I एमचे पूर्व खासदार यांनी mutton part chicken biryani mutton biryani याची पार्टी ठेवली होती. जितेंद्र आव्हाड यांनीही कल्याण डोंबिवलीमध्ये जाऊन मांसाहार केला. आता आदित्य ठाकरे असू द्या, अजित पवार असू द्या, सगळ्यांनीच या कायद्याविरोधात म्हणजे कायदा आज कोणाचा स्वातंत्र्यावरती नॉनव्हेज खावं की व्हेज खावं यावरती कोणालाही सक्ती करू शकत नाही आणि केलेली चांगलीही नाही असं सांगितलेलं आहे. मुळातच आपण जर हा कायदा का झाला याच्यावरती जर थोडासा दृष्टिक्षेप टाकला तर जे काही जे देशाच्या स्वाभिमानाशी रिलेटेड जे सण आहेत म्हणजे सव्वीस जानेवारी असू द्या, पंधरा ऑगस्ट असू द्या, गांधी जयंती असू द्या, ह्या सर्व गोष्टींवरती ह्या सर्व सणांवरती ह्या हे जेव्हा सण आपण साजरे करतो राज्यामध्ये, देशामध्ये, त्यावेळेस कुठे काही अनुचित घडू नये म्हणून हे नियमावली लावण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये मांसाहार असू द्या, ड्रिंकिंग असू द्या, म्हणजे ड्रिंक करण्यावरतीही काही सणांमध्ये बंदी घातली गेली जाते. पण हे सर्व असताना दोन बाजू निश्चितच आहेत. सोशल मीडियाचा आता वापर जास्त झालेला आहे, त्यामुळे निश्चितच कुठेतरी हे दबाव आहे, हे खाऊ नका ते खाऊ नका हे सांगणं. परंतु आपण जर बारीक विचार केला तर निश्चितच पंधरा ऑगस्ट सव्वीस ऑगस्टला म्हणजे मांसाहाराबद्दल अति होत आहे, परंतु ड्रिंक करणं न करणं हेही कायदे अंमलात आहेत. उद्या जाऊन पुढे भविष्यात ड्रिंक करणं हे जरी कायद्याने म्हणजे हेल्थसाठी चुकीचं असलं तरी कायद्याने त्याची परमिशन आहे. सो उद्या जाऊन पुढच्या पंधरा ऑगस्टला किंवा गांधी जयंतीला कोणी म्हणू म्हटलं की आम्ही दारू पितोय, दारूबंदी का करताय, असंही झालं तर नवल वाटू नये. परंतु निश्चितच हे चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतंय ह्याबद्दल ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून व्यक्त करा. दुसरा प्रश्न येतोय तो राशींमध्ये, जे महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही घडतंय मागच्या दोन वर्षापासून, त्यामध्ये आता एक नवीन कुठेतरी वेगळीच दिशा, समाजसमाजात तेढ निर्माण होण्याची चिन्हे आता परत एकदा डोकं वर काढू पाहतायत. राशीन या ठिकाणी महात्मा फुले चौक आहे, त्या चौकामध्ये भगवा झेंडा लावला म्हणून माळी समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये वादंग किंवा यामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं पाहण्यास आलं. महात्मा फुले या चौकाचं छत्रपती संभाजी महाराज असं नामांतरण होतंय किंवा भगवा झेंडा लावल्यामुळे तो फुले चौक हटवण्याचा कारस्थान होतंय असा काहीसा सोशल मीडियामध्ये गैरसमज परस पसरला. राशीन जे अहिल्यानगरमध्ये येतं, जे आत्ताचे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार आणि राम शिंदे जे विधानसभा सभापती आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये हे घडलंय. निश्चितच तिथल्या तिथे स्थानिकांनी तो विषय सोडवण्याची गरज होती, गाव पातळीवरचा विषय होता, परंतु त्याला कुठेतरी सोशल मीडियाच्या कारणामुळे बाहेर त्याला वाचा फुटली आणि त्यातूनच आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की समाजसमाजात कुठेतरी मराठा समाज माळी समाजाच्या विरुद्ध आहे. मुळातच माझं प्रांजळ मत आहे की हे जे महापुरुष होऊन गेलेले आहेत त्यांना एका समाजामध्ये बांधणं हे निश्चितच चुकीचं आहे. काही लोक असं करू पाहतायत आणि वारंवार करू पाहतायत. छत्रपती संभाजी महाराज असू द्या, शिवाजी महाराज असू द्या, ह्यांनी पूर्ण प्रांतावरती त्यावेळेस हिंदू स्वराज्य उभं केलं होतं, उभं करण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं होतं. त्यावेळेस सगळे सवंगडी त्यांनी घेऊन पुढे गेले होते. त्यामुळे कुठेतरी फक्त मराठा समाजाचाच छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज आहेत असं तर कुठे नाहीये. आणि तसंच त्या बाबतीत ज्योतिबा फुले म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दलही असं घडणं किंवा कुणी प्रयत्न करणं हेही चुकीचंच आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनाही मानणारा प्रचंड वर्ग आहे, पूर्ण महाराष्ट्र आहे आणि त्यामध्ये कुठलीही कास्ट असू द्या, मराठा असू द्या, मुस्लिम असू द्या, सर्व लोक हे यांना मानतात, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्यालाही मानतात, त्यांच्यासाठी ते महापुरुष आहेत. परंतु त्यांचं कुठेतरी नाव कमी केलं जातंय. काही गाव पातळीवरचे प्रश्न असतील त्यातून हे जे महाराष्ट्रात पुढं करण्याचं काम काही जण करतायत सोशल मीडियाच्या काळामध्ये, हे निश्चितच चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या विषयाबद्दल तेही तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून व्यक्त करा. आणि महाराष्ट्रात आता जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आता चार महानगरपालिका हे एकत्र लढवणार असं जाहीर केलेलं आहे, संजय राऊत यांनी पुष्टी दिलेली आहे, त्यावरही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बोलू. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.